वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते Sujat Ambedkar हे आज नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक घेतली. यासोबतच आदिवासी विकास भवनावर वंचित आघाडीकडून मोर्चा नेण्यात आला होता. SC ST आदिवासी यांचा फंड सरकारने पळवलाय, या संदर्भात थेट आयुक्तांसोबत त्यांनी भेट घेतली. लवकरच आयुक्त व संबंधित अधिकारी यांची बैठक होणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
आज नाशिकमध्ये दोन कार्यक्रम होते. एक वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता मेळावा होता आणि दुसरं एक मोर्चा होता आदिवासी विकास आयुक्ताच्या कार्यालयावरती. SC STचा आणि खास करून आदिवासीचा जो फंड हा सरकारने वळवला आहे त्याच्या विरोधात हा आमचा मोर्चा होता आणि आम्ही आमच्या मागण्या ह्या आयुक्तांना दिल्या आणि एक आता ह्याच्या पुढे एक जॉईंट बैठक होणार आहे ज्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी, रिप्रेझेंटेटिव्ह, त्याच्याच बरोबर आदिवासी संघटनेचे काही प्रतिनिधी, आयुक्त मॅडम स्वतः आणि त्यांच्या खाली काम करणारे जे ऑफिसर्स आहेत, जे अधिकारी आहेत, ज्यांच्याकडे फंड डिस्पोजल असतं आणि जे काम करतात, यांच्या सगळ्यांची एक जॉईंट बैठक होणार आहे. आणि त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या आलेले सगळे ऑब्झर्वेशन आहेत की कुठे पैसे पळवले जातात, लोकांची कामं कशी नाही केली जात, आश्रमशाळांमध्ये, हॉस्टेल्समध्ये जे प्रॉब्लेम्स येतात ते आणि वन हक्काचे आणि जमिनीचे महत्वाचे मुद्दे हे आम्ही त्याच्यामध्ये मांडू आणि त्याच्यामध्ये ते जॉईंट कॉन्फरन्समध्ये सुटेल असं आम्ही गृहीत धरतोय.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Sujat Ambedkar यांनी कार्यकर्ता मेळावा देखील घेतला आणि आपल्या पक्षाची दिशा ही कार्यकर्त्यांना सांगितली आहे. निवडणुकीत भाजपसोबत असलेले पक्ष सोडून सर्व पक्षाच्या सोबत जाण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडी पक्ष प्रमुख बाळासाहेब आंबेडकर यांनी लोकल बॉडीवर हा निर्णय सोडला असल्याची माहिती Sujat Ambedkar यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
हे बघा, वंचित बहुजन आघाडीची स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीची भूमिका ही बाळासाहेब आंबेडकरांनी खूप क्लिअर केलेली आहे. भाजप सोडून आणि भाजपचे मित्र पक्ष सोडून, म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, आणि जर चुकून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट त्या साईडला गेला तर हे तीन आणि पुढे जाऊन चार झाले तर चार, हे चार सोडून, भाजपचे मित्र सोडून ज्यांना कोणाशी युती करायची आहे, स्ट्रॅटेजी आखायचा आहे, तो पूर्ण निर्णय आणि डिसिजन हा लोकल बॉडीजवरती बाळासाहेबांनी सोडलाय आणि लोकल बॉडीज तो डिसिजन घेतील.
गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी झालेल्या विमान दुर्घटनेवर सरकारचा निष्काळजीपणा असल्याची टीका देखील आंबेडकर यांनी केली आहे.
सगळ्यात पहिले मी श्रद्धांजली आणि कंडोलन्सेस ऑफर करतो वंचित बहुजन आघाडीच्या सर्वांतर्फे, ज्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या कुटुंबामध्ये अपघात झाले. आणि मी परत एकदा अजून एक लक्ष वेधतो तुमच्याकडे की ही एक आयसोलेटेड इन्सिडेंट नाही, हा एकटा घडलेला घटना नाही. आपण बघितलं असेल तर याच्या आधी थोड्याच दिवसापूर्वी बसच्या एका ऍक्सिडेंटमध्ये बऱ्याच लोकांचा मृत्यू झाला. मुंबईमध्ये आपण बघितलं असेल तर लोकलमधनं पडून लोकांचा मृत्यू झाला. त्याच्याच आधी बंगलोरमध्ये बघितलं असेल तर क्रिकेट स्टेडियममध्ये स्टॅम्पीडमध्ये काही लोकांचा मृत्यू गेला. तर हा एक आयसोलेटेड इन्सिडेंट नाहीये, पण हा सरकारच्या निष्काळजीपणावरती एक ठोस उदाहरण आहे की ट्रान्सपोर्ट आणि लोकांची, नागरिकांची सुरक्षा ही सरकारची प्रायोरिटी नाही आहे, हे ठामपणाने त्याच्यातनं कळतं.
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.